जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज जुनं बैलपोळा मैदान माळशिरस हिंदकेसरी पार पडत आहे. मित्रांनो, या माळशिरस हिंदकेसरी मैदानामध्ये अनेक रतिमारती आले आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही नामवंत नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार आहेत ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या ह्या माळशिरस हिंदकेसरी मैदानामध्ये उर्मिलाताई यांचा अर्जुन व माळशिरसचा साई आपल्याला सेमी क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक सातमध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, खरसुंडीचा बब्या व दुर्गा आपल्याला सेमी क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक आठमध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बुलढाणा एक्सप्रेस बब्या व मेहरबान आपल्याला सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक दोनमध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, शाकीर पठाण यांचा सम्राट व वकील आपल्याला सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक आठमध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, ओगलेवाडीचा तेजा व सिकंदर आपल्याला सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक एकमध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, शेवायाबांचा पाखऱ्या व शाकीर पठाण यांचा चिमणे आपल्याला सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक एकमध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा दशम हिंदकेसरी बकासूर व कारुंड एक्सप्रेस चिके आपल्याला सेमी क्रमांक आठमध्ये तास क्रमांक आठमध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा व दिवाना आपल्याला सेमी क्रमांक आठमध्ये तास क्रमांक दहामध्ये पाहताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंद केसरी सर्जा व द्वारलीचा हरणे आपल्याला सेमी क्रमांक आठमध्ये तास क्रमांक सहामध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बिंजोडचा बादशाह मथुर व शिरसवडीची रायफल आपल्याला सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक तीनमध्ये पाहताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, भोपर्डीचा लाडू व पृथ्वीदादा खुटवाड यांचा बाईजी आपल्याला सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक चारमध्ये पाहताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, शाकीर पठाण यांचा राजा व पिस्तूल आपल्याला सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक आठमध्ये पाहताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, अपशिंगीचा चित्र्या व हिंदकेसरी चित्र्या आपल्याला सेमी क्रमांक दहामध्ये पाहताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, घरणिकीकरांचा राजा आपल्याला सेमी क्रमांक दहामध्ये पाहताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.